नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. आज व्यापाऱ्यांच्या दावणी पाहणार आहेत आपण व संपूर्ण तुम्हाला गायांच्या किमती वगैरे, रेट वगैरे व्यवस्थितशीर पाहायला मिळणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओला कमेंट करा व लाईक करा व व्हिडिओला शेअर देखील करा. हे एक नंबरचे गाय काय आहे जे डिटेल
ते सांगायला एक पाच आहे.
सांगायला एक पाच आहे. किती दिवस टाईम आहे?
दहा बारा दिवस टाइम आहे तिला अजून.
दहा बारा दिवस टाईम आहे. सांगायला एक लाख पाच, पंचवीस लिटर.
पंचवीस पिळून देऊ तिचं. हो, पिळून देऊ.
तर पाहताय मित्रांनो, व्यापाऱ्याचं म्हणणं आहे की पंचवीस लिटर जे दूध आहे ते पिळून देऊ. पंचवीस लिटर निघन म्हणता गाईचं दूध
हा हो, निघतो, काढून देऊ.
काढून देऊ. तर पाहताय मित्रांनो, पंचवीस लिटर जे दूध आहे ते गाईचं काढून देऊ म्हणतात ते. सांगायला किंमत एक लाख पाच हजार रुपये आहे, परंतु व्यवहारात किंमत कमी जास्त होईल ना?
व्यवहारा बसलं कमी जास्त होईल की.
तर मित्रांनो, व्यवहाराला बसल्यावर किंमत नक्कीच कमी जास्त होईल. त्यामुळे तुम्ही इनडायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करा व खरेदी करायचा प्रयत्न करा. डायरेक्ट तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर मिळणार आहे आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता. दोन नंबर गायचे काय सांगितले?
तिचे पंच्याण्णव.
त्याचे पंच्याण्णव. हिला किती दिवस टाईम आहे? काय आठ दिवस टाईम आहे.
तिला आठ दिवस टाइम.
किती वेळ येताने असन?
तिसरे येतात तिचे.
तिसऱ्या येताने. हिचं दुधाचं काय सांगता येईल?
अठरा वीस अठरा वीस.
अठरा वीस आहे समजा, हिला बी सांगता येईल.
अंगाच्या साडाच्या बोली.
अंगाच्या सडाच्या बोलीत राहतात समजा. तर पाहताय मित्रांनो, अंगाच्या व सडाच्या बोलीत तुम्हाला गाय मिळणार आहे यांच्याकडे. तुम्ही डायरेक्ट इथं समजा येऊन जवळपासचे जर असतान तर थोडेफार पैसे देऊन थोडेफार पैशाला महाग बी राहू शकतात ते, कारण की ओळखीचं जवळपासचं असलं, ओळख पटली तर नक्कीच देतात.
हो, राहू शकतो. ओळख घेतली.
पण लांबचं खूप असल्यावर मित्रांनो देता येत नाही, कारण की अडचणी होतात नंतर खूप लांबाचं असल्यावर पैसे घ्यायला किंवा द्यायला, त्याच्यामुळं लांबचं असल्यावर नाही देता येत. तीन नंबरच्या गायचे काय सांगितले?
सहा दात काढावं.
दाताला सहा आहे,
दाताला सहा आहे पण दुसऱ्या हातानं.
दुसऱ्या येताने. मग हिचं काय सांगता येईल दुधाचं?
पंच्याण्णव. दुधाचं का?
हा अठरा वीसच आहे आणि किंमत सांगायला पंच्याण्णव आहे,
दुधाचं अठरा वीस अठरा वीस आरामात देईल. व्यवहारला बसलं कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. बर, हिचे काय सांगितले?
पासष्ट.
हिचे पासष्ट हजार. हिला किती दिवस टाइम आहे?
तिला चार दिवस टाइम आहे, चार पाच दिवस.
चार पाच दिवस टाइम आहे. तर पाहताय मित्रांनो, अशा गाया आहेत आणि तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. ही तुमच्या ओलीच आहे का व्यापारी?
हा, आपल्यावाली.
हे जे काय सांगितले?
तिचे पंच्याऐंशी.
हे जे पंच्याऐंशी हजार.
चार जात आहे.
चार दात आहे का? तर पाहताय मित्रांनो, चार दात पंच्याऐंशी हजार. दुसऱ्या दुसऱ्या व्याताने असन, दुसऱ्या व्याताने.
दुसऱ्या
<clears throat> तर दुसऱ्या व्याताने आहे मित्रांनो आणि पंच्याऐंशी हजार सांगायला आहे.
गाय मोठ्या मापाची आहे, आणखीन देखील मोठी होणार आहे, कारण चार दात म्हणल्यावर आणखीन गाय लय मोठी होणार आहे. तुम्हाला खरेदी करायची असलं डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करावं. व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला. तर सांगा व्यापारी, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
सानप जालिंदर दशरथ, राहणार सानपवाडी, तालुका जिल्हा बीड.
हा, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर शहात्तर एकोणसाठ शेहेचाळीस.
तर ह्या जे गाय आहेत मित्रांनो त्यांच्याकडे अवेलेबल आहेत या पाच सहा गाया. तुम्हाला आता समोरून दाखवल्यात, एकदा मागून दाखवतो. तर पाहताय मित्रांनो, तुमच्या कमेंट येत असतात की सर फक्त गाय पुढून नका दाखवत जाऊ, मागून बी दाखवत जा. तर ह्या मागून गाया पाहताय, इकडे सौदा चालू आहे त्यांचा कोणत्या तरी गायचा.
क्या कालू शेठ?
या अशा गाया आहेत मित्रांनो त्यांच्याकडे आणि पूर्ण असा बाजार भरलेला आहे. <clears throat> हे पाहताय मित्रांनो गाय. ए भैया, काय सांगितले रे गायचे किंमत? काय सांगितली गायची सांग ना. अरे तुझं कळू तर दे ना. तिचे काय सांगितले? हे जे व्यापारी का शेतकरी तू?
कोण व्यापारी?
व्यापारी का? कोणत्या गावचा आहे दादा?
वालूट तुम्हाला ओळख किती कोणाची तरी?
बर बर, हे जे काय सांगितले?
म्हणजे पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट पासष्ट.
नाही सांगतो.
हे जे पासष्ट आणि तिचे पंचावन्न.
म्हणजे पंचावन्न.
मोबाईल नंबर आहे का रे भैया तुझ्याकडे? सांग मोबाईल नंबर सांग ना असला तर.
ए दादा, कोण इकडं? नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर सांग.
हो.
हा व्हिडिओ चालू आहे म्हणून. <laughs>
त्र्याण्णव झिरो सात त्र्याण्णव झिरो सात
काय म्हणले? तिकडे नेऊन तुला पोलीस स्टेशन मध्ये अडकायचं, त्यासाठी नंबर पाहिजे. सांग
त्र्याण्णव झिरो सात
डबल सांगा एकदा.
त्र्याण्णव झिरो सात
त्र्याण्णव झिरो सात
एकोणऐंशी ब्याण्णव ब्याण्णव.
एकोणऐंशी ब्याण्णव ब्याण्णव. हे दोन गाय आणल्यात का आज विकायला? ठीक.
तिकडे दोन आहेत.
पलीकडे बी दोन आहेत का?
बाजार इथला चांगला आहे, इथले शेतकऱ्याची सोय करते.
तर पाहताय मित्रांनो, असा ह्यो जो बाजार आहे आणि बाजारामध्ये अशा गाया तुम्हाला नक्कीच अवेलेबल होत्यात.
कोणत्या आणल्यास बरं? कोणत्या आणल्यास तो?
ठीक आहे अजून दोन एक गोर.
त्या दोन आणल्यास? त्या जोडीतलं करते.
हा.
काय सांगितले हिचे गायचे?
सांग आणू, सांग मामा.
सांगा ना, बोल.
सांग सांग, मला नाही माहित.
अरे ते भ्यायला लागला आता तर.
नाही द्यायला किमती हे तात्याच्या काय आता.
हे पंचावन्न हजार.
हिचे पंचावन्न हजार. ते किती दिवस टाइम आहे तिला?
पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस टाइम आहे. बर, ह्याचे
हे बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार. तू नाही सबस्क्राईब केलं तरी जमन भैया, काय अडचण नाही.
दहा दहा दिवस टाइम, दहा दिवस टाइम आहे हिला.
दहा दिवस टाइम आहे का? बरं बरं बरं. आणि द्यायचे घ्यायचे यांच्या किमती काय सांगितल्या?
द्यायचे ते अं, पंचावन्न सांगायला, घ्यायला पन्नास.
हा, सांगाय पंचावन्न, द्यायला पन्नास.
पन्नास.
हे जे
हे जर सांगायला पंचेचाळीस, द्यायला चाळीस.
सांगायला पंचेचाळीस, द्यायला चाळीस. ठीक आहे. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर काय म्हणले?
विश्वास बाबूराव कदम. विश्वास बाबूराव कदम.
Mobile number.
नव्याण्णव पंच्याहत्तर पस्तीस एकोणसाठ एकोणचाळीस.
ठीक आहे. आता भैया तू भयात लागला एवढा, काय करायचंय? तर पाहत आहे मित्रांनो, असा हे संपूर्ण नेकनूरचा बाजार भरलेला आहे आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर नक्कीच तुम्ही खरेदी करू शकतो. व्यापारी, यांच्या किमती सांगा बरं जरा गायच्या आम्हाला. काय सांगितली याची किंमत?
बाहेर गेले तो.
बाहेर गेले.